बुधवार दिनांक सतरा जुलै रोजी विठ्ठल रुक्मिणीचा आषाढी सोहळा संपन्न होत आहे. याच पार्श्वभूमीवर आज पंढरी नगरीमध्ये लाखोंच्या संख्येने भाविक दाखल झाले आहेत. विठ्ठलाच्या दर्शनासाठी आजच गोपाळपूरपर्यंत दर्शन रांग पोहोचली आहे, परंतु या दर्शन रांगेमध्ये लाखोंच्या संख्येने भाविक दर्शनासाठी उभे आहेत. परंतु आज झालेल्या या पावसामुळे दर्शन रांगेतील बॅरिकेडिंगमध्ये चिखल व पाणी वाहत असल्याचे आपणाला दिसत आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदे यांनी बुलेटवरून पंढरी नगरीची पाहणी केली, परंतु जे भाविक तासनतास दर्शन रांगेमध्ये उभे राहून विठ्ठलाचे दर्शन घेतात त्या दर्शन रांगेची मात्र पाहणी त्यांनी केली नाही. भाविक हे आता सध्या चिखलामध्ये व पाण्यामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दर्शन रांगेमध्ये उभे असल्याचे चित्र आपण आता सध्या गोपाळपूर येथे पाहत आहात. यासाठी काहीतरी ठोस उपाययोजना करणे प्रशासनाकडून गरजेचे आहे. कोट्यावधी रुपयांचा निधी पंढरीच्या विठ्ठलाच्या या आषाढी सोहळ्यासाठी येतो, परंतु हा निधी मात्र आता पाण्यात गेल्याचे दिसत आहे. आपण पाहू शकता ही दृश्य आहेत गोपाळपूर येथील दर्शन रांगेतील. या दर्शन रांगेमध्ये पावसाचे पाणी वाहत आहे. याच दर्शन रांगेतून भाविक आता विठ्ठलाचे दर्शन घेणार आहेत. याच बॅरिकेडिंगच्या कडेला मोठ्या प्रमाणात गवतही असल्याचे आपण पाहत आहात.